जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, मागील भागात आपण बघितले राजांनी वाघाची शिकार केली हे सर्वांना माहीत झाले, पण दादोजींना ते फारसे आवडले नाही. दादोजी मासाहेबांना येऊन म्हणाले की राजाच्या जीवावर सगळी प्रजा आनंदात असते, राजाने असा जीव धोक्यात घालणे बरे नाही. जिजाऊंना सुद्धा या गोष्टीचा राग आला. शिवबांना त्यांनी दटावले आणि दादोजींची माफी मागण्यास सांगितले. शिवबांनी असे पुन्हा न करण्याचे वचन दिले. त्या दिवशी राजे जेवलेच नाही. दुसऱ्या दिवशी जिजाऊंनी ते महाली आणलेले दोन छावे बघितले. आता बघूयात पुढे. उन्हाळा आला तसा लाल महालाचा मुक्काम खेडबाऱ्याच्या वाड्यात हलला. राजे, जिजाबाई, दादोजी यांच्या खेडबाऱ्याच्या मुक्कामाबरोबर खेडबारे गजबजून गेले. वाड्याकडे वर्दळ सुरू झाली. दादोजींनी शिवापूरला लावलेल्या आंब्याच्या बागांनी रूप घेतले होते. राजे दादोजींच्या बरोबर अनेक वेळा बाग पाहायला जात. फाल्गुन पुनव जवळ येत होती. घरी सणाची तयारी चालू होती. फाल्गुन पुनवेला सकाळी वाड्यासमोर होळी चौकात साफसफाई झाली होती. एरंडाचे भले थोरले झाड वाजत गाजत आणले गेले. ते सांगायला राजे धावत आत आत गेले. आतल्या सोप्यात सई उभी होती. राजांनी विचारले, मासाहेब कोठे आहेत? आपल्या महालात रडताहेत. काय झालं? मी विचारलं पण सांगेनात. खेळ जा म्हणाल्या. राजे जिजाबाईंच्याकडे गेले. राजांना पाहताच जिजाबाईंनी गडबडीने डोळे पुसले. राजे जवळ गेले, बसले आणि जिजाबाईंच्या गळ्यात पडत त्यांनी विचारले, मासाहेब काय झालं? त्या एका वाक्यात आवरे आवरलेले अश्रू झरू लागले. शिवाजी राजांना कवटाळून त्या रडत होत्या. राजांनी कष्टाने मिठी सोडविली. मासाहेबांचे अश्रू पुसीत ते म्हणाले, मासाहेब आमची शपथ आहे. हा राजे, सुटली म्हणा. म्हणतो, पण का रडता सांगा. सांगते, सुटली म्हणा. सुटली. जिजाबाईंनी डोळे पुसले. राजांना जवळ घेत त्या म्हणाल्या, राजे तुमच्या दादा महाराजांची आठवण झाली का? त्यांचा आज वाढदिवस. तुमचा वाढदिवस आम्ही करतो, पण याचा कोण करीत असेल?
मासाहेब, मग दादासाहेब महाराजांना बोलावून का घेत नाही? जिजाबाईंचे डोळे भरले. त्या अश्रू आवरीत म्हणाल्या, तेवढं हातात असतं तर शंभू लांब का राहिला असता? गडबडीने उठत जिजाबाई म्हणाल्या, राजे चला, आज होळीचा दिवस, काम फार आहे. होळीचा सण झाला आणि उन्हाळा आपल्या रखरखीत पावलांनी अवतरला. मोहरलेल्या आम्रवृक्षांनी आपल्या धर्तीवर छाया धरली. वाढत्या दिवसाबरोबर आंब्याचे शेंडे फळभराने धरणीकडे झुकत होते. दादोजी दोन प्रहराच्या वेळी शहापूरच्या आंबराईतून फिरत होते. आंब्याच्या डेरेदार झाडांनी बाग सजली होती. कुठेतरी आंब्यांना तुरळक आंबे लटकत होते. पाच सहा वर्षाच्या परिश्रमाचे सार्थक झाल्यासारखे वाटत होते. नुकतीच आळी केलेली ती झाडे समाधानाने पाहत दादोजी जात होते. पाठीमागून कृष्णाजी पंत चालत होते. दादोजी म्हणाले, कृष्णाजी, लवकर फळं धरली. पंत याच पंत याचं श्रेय तुम्हाला. शिवापूर, शहापूर, जिजापूरला तुम्ही चांगल्या बागा वसवल्या. माळरानावर नंदनवन केलं. थोरल्या महाराजांना आंबे फार आवडतात. जेव्हा महाराज येतील तेव्हा दुसऱ्या कशाला नसेल तरी या बागांसाठी माझी फाट पाठ थोपटतील. पंत, ऊन फार आहे, वेळही पुष्कळ झाला. हो ना, परतूया. पंत वळले. आमराई बाहेर घोडी उभी होती. जात असता अचानक पंताचे पाऊल थबकले. एक राजस आंबा झाडावर हाताच्या उंचीवर डोलत होता. पिवळसर छटा आंब्यावर उमटली होती. न कळत पंतांचा हात उंचावला आणि यांनी तो आंबा तोडला. आंब्याचा वास पंतांनी घेतला. आंबा पाहत असता त्यांचे हास्य मावळले. चेहरा गंभीर झाला. अंग कापू लागले. काय झालं पंत? कृष्णाजी म्हणाला. रागाने आंबा फिरकावून देत पंत उद्गारले, केवढा मी असंयमी, केवढा पापी, धिक्कार असो. पंत पुटपुटत तरातरा पावले टाकीत जात होते. कृष्णाजी पंतांना काही कळत नव्हते, समजत नव्हते. कृष्णाजी पंतांच्याकडे न पाहता दादोजींनी घोड्यावर मान टाकली, टाच मारली, घोडे उधळले. वाड्यात जाताना देखील पंत कुणाशी बोलले नाहीत. वाड्याच्या मागे आपल्या निवासस्थानी ते निघून गेले. जिजाबाई आपल्या महालात झोपल्या होत्या. शेजारी सईबाई बसल्या होत्या. पावलांच्या आवाजाने जिजाबाईंना जाग आली. घाबऱ्या झालेल्या गंगाबाई आत आल्या. जिजाबाईंना त्या म्हणाल्या, राणीसाहेब चला, हे कसं सचच करायला लागलेत. काय झालं? गडबडीने उठत जिजाबाई म्हणाल्या. भ्रमिष्ठासारखे करताहेत. शिवापूरला बागेत गेले होते, तिथून आले ते तलवार उपसून हात तोडायला बसले. वेळीच आवरलं म्हणून बरं. बरं वाईट आपल्यालाच बोलून घेतायत. कुणाशी काही बोलत नाहीत. रडणं पडणं चालू आहे. गंगाबाईच्या बरोबर जिजाबाई धावल्या. मागोमाग सईबाई होत्या. तोवर शिवाजी राजे आले. सारे पंतांच्या निवासस्थानी गेले. खोली माणसांनी भरली होती. जिजाबाई राजांना पाहताच सारे बाहेर आले. जिजाबाई आत गेल्या. आतले दृश्य निराळेच होते. पंतांच्या दंडाला दोघांनी धरले होते. कोपऱ्यात तलवार पडली होती. पंत धापा टाकीत होते. पंतांनी नजर वर केली आणि मासाहेबांना पाहताच ते म्हणाले, मासाहेब. पंतांना पुढे बोलवेना. ते रडू लागले. मासाहेबांनी मागे वळून पाहिले. भीतीने गारठलेले राजे सईबाई उभे होते. मासाहेब म्हणाल्या, राजे, सई, तुम्ही वाड्यात जा. इथं कुणी राहू नका. क्षणात सारे पांगले. पंतांना धरलेल्यांना जिजाबाई म्हणाल्या, पंतांना सोडा आणि बाहेर जा. दोघे उठून गेले. गंगाबाई पंतांच्या शेजारी बसल्या. जिजाबाई जवळ जात म्हणाल्या, पंत काय झालं? कशासाठी हात रागा? काय झालं? हाताचे पंजे पुढे करीत पंत म्हणाले, मासाहेब या हाताला विचारा. आणि पंतांनी उजवा हात ताड ताड कपाळी मारून घेतला. पंत, जिजाबाई ओरडल्या. मासाहेब, हा दादोजी चांडाळ आहे. आज त्यानं चोरी केली. चोरी? होय मासाहेब, त्यानं ताडण ह्या हाताला झालंच पाहिजे. बुद्धी फिरली, खाल्ल्या अन्नावर उलटला म्हणत दादोजी तलवारीकडे वळले. दादोजी थांबा, काय झालं ते सांगितल्याखेरीज रेसभरही पुढं सरकू नका. काय सांगू मासाहेब, कोणत्या तोंडानं सांगू? थोरल्या महाराजांच्या परवानगीविना या दादोजीनं राजांच्या बागेतला एक आंबा तोडला. मग त्यात काय झालं? जिजाबाईंनी विचारले. काय झालं मासाहेब, कोणत्या तोंडानं राजांना काही सांगायला जाऊ? लहान काय आणि मोठी काय, चोरी ती चोरीच. तिचं प्रायश्चित्त मला घेतलंच पाहिजे. दादोजींनी एकदम तलवारीला हात घातला. मासाहेब ओरडल्या, हा दादोजी, ज्यांची एवढ्या इमाने इतबारे सेवा करता त्या तुमच्या थोरल्या महाराजांची माझी शिवबाची शपथ आहे, टाका ती तलवार.
दादोजींच्या हातून तलवार पडली आणि उपरण्यात तोंड लपवून ते रडू लागले. एवढ्या वयोवृद्ध तपोवृद्ध माणसाला रडताना पाहून जिजाबाईंचा जीव गुदमरला. पंत, घडलं ते नकळत, झालं होऊन गेलं. तुमच्या आधारावर आम्हाला इथं पाठविलं गेलं. काही अविचार करून बसला असता तर आम्ही काय करणार होतो? तुम्ही वयानं मानानं मोठे, तुम्हाला काही सांगण्याचा अधिकार नाही, पण राहवत नाही म्हणून सांगते. काही झालं तरी आम्हाला विसरू नका. दुसऱ्या दिवशी दादोजी दप्तरी गेले तेव्हा सारे त्यांच्याकडे पाहत राहिले. शामराव निळकंठ उद्गारले, दादोजी हे काय? काय झालं? तुमच्या अंगरख्याला बाही नाही, काढून टाकलीये. दादोजी बैठकीवर बसत हसत म्हणाले, काल थोरल्या राजांच्या बागेत गेलो होतो. आंबा दिसला, धन्याच्या परवानगीशिवाय तोडला, चोरी केली, त्याची ही शिक्षा आहे. किती दिवस असा अंगरखा घाला घालणार? किती साऱ्यांना हा एक बाहीचा अंगरखा सरावाचा होईपर्यंत. गुन्हा करताना लाज वाटली नाही, निस्तरताना तरी का लाजावं? पंत हसले, पण कुणी हसू शकलं नाही.